माझं नाव रोहन. पुण्यात एका IT कंपनीत कामाला आहे. तसं तर माझं आयुष्य खूप साधं सरळ होतं, पण मला एकच नशा होती, बाईक रायडिंगची. नवीन रस्ते, नवीन वळणं आणि वेगाची ती थरारक अनुभूती, विशेषतः नाईट राईड्स. रात्रीच्या शांततेत जेव्हा अख्खं जग झोपलेलं असतं, तेव्हा रस्त्यावर फक्त तुमची बाईक आणि तुम्ही. तो फील काही वेगळाच असतो. पण मला माहीत नव्हतं की हीच माझी आवड मला एका अशा वळणावर नेऊन सोडणार आहे जिथून पुढे रस्ता तर संपेल, पण माझा भीतीचा प्रवास कधीच संपणार नाही. आजची ही राईड माझ्या आयुष्यातली फक्त एक आठवण नाही, तर एक भयानक सावली बनून राहणार आहे. मित्रांनो, तुम्हाला खात्री आहे का की तुमच्या आजूबाजूला जे घडतंय ते सत्य आहे? स्वागत आहे तुमचं आभासमध्ये, वास्तवाच्या पलीकडचं जग. ही गोष्ट जास्त जुनी नाही. ही गोष्ट आहे काल रात्रीची. मी कोकणातल्या एका ट्रिपवरून परतीचा प्रवास सुरू केला होता. तसा मी नेहमी वेळेतच निघतो, पण काल काही ना काही कारणाने उशीर झाला आणि निघायला रात्रीचे 10 वाजले. मी निवडलेला रस्ता होता ताम्हिणी घाट. ज्यांना माहीत नाही त्यांना सांगतो, ताम्हिणी घाट दिवसा जेवढा स्वर्गीय आणि सुंदर दिसतो, रात्री तो तितकाच भयानक आणि गूढ असतो. रात्रीचे 12:30 वाजले असावेत. मी घाटाच्या सुरुवातीला होतो. रस्त्यावर चेट पाखरूसुद्धा नव्हतं. फक्त माझ्या बाईकच्या हेडलाईटचा पिवळसर प्रकाश आणि त्या प्रकाशात कापली जाणारी दाट झाडी. थंडीचे दिवस होते, त्यामुळे धुकं इतकं दाट होतं की 10 फुटांच्या पलीकडचं काहीच दिसत नव्हतं. सुरुवातीला सगळं नॉर्मल वाटत होतं, पण अचानक मला जाणवलं की वातावरण बदलतंय. हवा अचानक जड झालीय. मगाशी वाऱ्याचा जो आवाज येत होता तो अचानक थांबलाय. एक विचित्र शांतता पसरलीय. अशी शांतता जी वादळापूर्वी नाही, तर ती शांतता स्मशानात असते अगदी तशी. साधारण एक वळण पार केल्यावर मला रस्त्याच्या कडेला एक माइलस्टोन दिसला. हो, तोच माइलस्टोन ज्यावर पुढील येणाऱ्या गावाचं नाव आणि किलोमीटर लिहिलेलं असतं. त्या माइलस्टोनवर मला एक आकृती बसलेली दिसली. रात्रीच्या 1:30 वाजता या घनदाट जंगलात माइलस्टोनवर कोण बसणार हा प्रश्न मी स्वतःलाच विचारला.
मी जसा जवळ गेलो तसं मला दिसलं की ती एक बाई होती. पांढरं लुगडं नेसलेली एक बाई. तिची मान खाली होती, केस चेहऱ्यावर आले होते. माझ्या हात न कळत ब्रेकवर गेले, पण आतल्या आवाजाने सांगितलं, रोहन, थांबू नकोस, गाडी पळव. मी गाडीचा वेग वाढवला आणि तिच्या बाजूने निघून गेलो. पण त्याच वेळी माझ्या पाठीमागे अगदी माझ्या कानाजवळ कुजबूज ऐकू आली.
इतक्या लवकर चाललास?
माझ्या अंगावर सरसरून काटा आला. मी आरशात बघितलं, मागे कोणीच नव्हतं. रस्ता मोकळा होता. भास असेल, मी स्वतःला समजवलं. हा माझा पहिला आभास होता. पण खरा खेळ आता सुरू होणार होता. बरोबर 5 मिनिटांनी पुन्हा तेच वळण आलं, पुन्हा तोच माइलस्टोन आणि पुन्हा तीच बाई. हे कसं शक्य आहे? मी 5 किलोमीटर पुढे आलोय, मग तेच ठिकाण पुन्हा कसं आलं? यावेळी तिची मान वर होती आणि ती माझ्याकडे बघून विचित्र हसत होती. माझी अक्षरशः घाबरगुंडी उडाली. मी बाईक 80 ते 90च्या स्पीडने पळवू लागलो. मला फक्त या घाटातून बाहेर पडायचं होतं. पण आता एक नवीनच गोष्ट माझ्यासोबत घडत होती. माझ्या बाईकचं वजन अचानक वाढल्यासारखं वाटत होतं. हँडल जड झालं होता, जसं काही माझ्या मागच्या सीटवर कोणीतरी बसलंय. कोणीतरी होतं जे माझ्या खांद्यावर डोकं ठेवून बसलं होतं. तिचे केस माझ्या जॅकेटवर उडत होते. त्या थंडीतही मला दरदरून घाम फुटला होता. मला श्वासही घेता येत नव्हता. अचानक माझ्या उजव्या कानाजवळ ती किंचाळली. माझं गाडीवरचं नियंत्रण सुटलं. समोर एक तीक्ष्ण वळण होतं. मी ब्रेक दाबला, पण ब्रेक काही लागलाच नाही. गाडी रस्त्याच्या खाली झाडीत उतरली. त्या ॲक्सिडेंटनंतर कसं तरी करून मी बाईक उचलली. सुदैवाने मला जास्त लागलं नव्हतं आणि बाईक चालूही होती. मी मागे वळून बघायची हिंमतच केली नाही. ती सावली आता गायब झाली होती. मी जोरात ॲक्सिलेटर पिळला आणि थेट पुण्याकडे सुसाट निघालो. जेव्हा मी माझ्या सोसायटीच्या गेटमधून आत शिरलो आणि वॉचमन काकांना बघितलं, तेव्हा कुठे माझ्या जीवात जीव आला.
रात्रीचे 3 वाजले होते. मी पार्किंगमध्ये बाईक लावली आणि धावतच लिफ्टने माझ्या फ्लॅटकडे आलो. आई बाबा गावी गेले होते, त्यामुळे मी घरात एकटाच होतो. मी स्वतःला आरशात बघितलं. चेहरा घामाने पूर्णपणे ओला झाला होता, पण मी सुरक्षित होतो. मी स्वतःलाच समजावलं, रोहन, तो फक्त तुझा भ्रम होता. झोप पूर्ण नाही झाली तुझी आणि धुक्यामुळे तुला भास झाला. मी ठरवलं की पुन्हा नाईट राईड करायची नाही. रात्रभर मला झोपच लागली नाही. डोळ्यासमोर फक्त तीच बाई आणि तो भयानक चेहरा येत होता. कसं तरी करून सकाळ झाली आणि मला वाटलं की संकट टळलं. पण मित्रांनो, या व्हिडिओचा शेवट इथेच होत नाही. खरा थरार तर आज सकाळी घडला, जेव्हा मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करायची तयारी करत होतो. सकाळी 10 वाजता माझ्या दरवाजाची बेल वाजली. मी दार उघडलं तर समोर आमच्या सोसायटीचे वॉचमन रामू काका उभे होते. त्यांच्या हातात एक हेल्मेट होतं. माझं हेल्मेट, जे मी काल रात्रीच्या घाई गडबडीत पार्किंगमध्येच विसरलो होतो. मी हसून हेल्मेट घ्यायला हात पुढे केला, पण रामू काकांचा चेहरा पांढरा फकट पडला होता. ते थरथरत होते. मी विचारलं, काका, काय झालं? बरं वाटत नाहीये का? काकांनी जे सांगितलं ते ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. ते म्हणाले, साहेब, रागवू नका, पण त्या मॅडमना रात्रभर बाईकवर एकटीला बसवून ठेवणं बरोबर नाही. मी गोंधळलो. मी म्हणालो, कोण मॅडम? मी घरात एकटाच राहतो काका. काका डोळे मोठे करून घाबरलेल्या आवाजात म्हणाले, अहो साहेब, काय चेष्टा करताय? काल रात्री 3 वाजता तुम्ही आलात तेव्हा तुमच्या बाईकच्या मागच्या सीटवर त्या पांढऱ्या साडीतल्या मॅडम बसल्या होत्या की. मला वाटलं तुमच्या पाहुण्या असतील. तुम्ही बाईक पार्क करून घाईनेच लिफ्टने वर आलात, पण त्या मॅडम अजूनही खाली पार्किंगमध्ये तुमच्या बाईकवर तशाच बसून आहेत, मान खाली घालून. माझ्या घशाला कोरड पडली. मी ओरडलो, काका, अशक्य आहे. मी काल रात्री एकटाच आलो होतो. पण काका खोटं बोलत नव्हते. त्यांच्या डोळ्यातली भीती खरी होती. आणि त्याच वेळी मला माझ्या मोबाईलवर एक नोटिफिकेशन आलं, माझ्या पार्किंगमधल्या CCTV कॅमेऱ्याचं मोशन डिटेक्टेड नोटिफिकेशन. मी आत्ताच तो कॅमेरा चेक केला. मित्रांनो, माझी बाईक खाली पार्किंगमध्ये उभी आहे आणि त्या बाईकच्या सीटवर ती बसली आहे आणि तिची मान वर आहे. ती थेट CCTV कॅमेऱ्याकडे बघते आणि आता ती लिफ्टच्या दिशेने चालत येते.
ती आलीये. मी घरात एकटाच आहे. तुम्हीच सांगा, मी दार उघडू की नको? मित्रांनो, तुम्हाला खात्री आहे ना की तुमच्या घरात तुम्ही एकटेच आहात? पुन्हा भेटू आभासच्या पुढच्या भागात. शुभरात्री. जर झोप लागली तर.